दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना गोपनीय या माहिती मिळाली की नाशिक शहरामध्ये एक बांगलादेशी महिला एका पुरुषासोबत बेकायदेशीरपणे वास्तव्यास आहे या माहितीच्या आधारे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट क्रमांक दोनचे गुन्हे शाखेचे प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी यांनी आणि त्यांच्या पथकानं कारवाई केली आहे या महिलेची चौकशी केली असता ती बांगलादेशाची असल्याचं स्पष्ट झालंय प्राथमिक चौकशीमध्ये समोर आलंय की सदर महिला सन दोन हजार एकोणवीस साली अवैधरित्या भारतात आली होती फेसबुकवर झालेल्या ओळखीवरून तिचे एका भारतीय पुरुषासोबत प्रेमसंबंध निर्माण झाले ती गरोदर राहिल्यानंतर पुन्हा बांगलादेशात परत गेली आणि मुलासह भारतात परतली नंतर तिच्या साथीदारानं बांगलादेशात जाऊन आपलं नाव बदललं आणि तिथेच निगाह केला हे सर्व होत असताना संबंधित महिलेचा व्हिसा कालबाह्य झाला असून ती विना परिवाना भारतामध्ये राहत होती त्याप्रकरणी बांगलादेशी महिला आणि तिच्या साथीदाराविरुद्ध परकीय नागरिक कायदा व्हिसा नियमांचं उल्लंघन आणि बेकायदेशीर प्रवेश व वा वास्तव्या संदर्भात संबंधित कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला नाशिक पोलिसांकडून परकीय नागरिकांवर कडक नजर ठेवून कारवाई सुरू असून शहरामध्ये अवैधपणे वास्तव्यास असणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येत आहे सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव सहाय्यक पोलीस आयुक्त किरण कुमार चव्हाण चंद्रकांत खांडवी पोलीस उपायुक्त संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंजन मुग्गल यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत केरेकर सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण माळी मध्यवर्ती गुन्हे शाखा पोलीस उपनिरीक्षक अभिजित पवार पोलीस हवलदार नंदकुमार नांदोडीकर चंद्रकांत गवळी प्रकाश महाजर महेंद्र शिंदे रणू चव्हाण महेश खान तेजस माते संजय सावंत समीर चंद्र मोरे अतुल पाटील मोहन कुंवर दीपक पाटील एन एस निकम अंबड दामिनी पथक ममता धू सोईस मलदार कोमल आव्हाड बीबी ठाकरे वैशाली घरटे सुर साळवे प्रवीण वानखडे सुनील खैरनार नितीन टे यांनी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे तर पुण्यामध्ये काही बांगलादेश कनेक्शन समोर येते काही सोशल मीडियाचा वापर करून ओळखीत तयार करणं असं काही प्रकरण आहे नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे त्यांची पार्श्वभूमी काय आहे आणि आतापर्यंत काय कारवाई नाशिक पोलिसांनी केली माननीय संदीप कधी सर त्यांना माहिती मिळाली की नाशिक शहरामध्ये अवैधरित्या विवाह करून बांगलादेशी महिला वाय सेवक आहे त्या अनुषंगाने त्यांनी तांत्रिक विश्लेषण करून त्या माहितीच्या आधारे कारवाई करण्याचे आदेश पोलिसातील दिलेले होते त्यामध्ये माहिती मिळाल्यानंतर यामध्ये कारवाई करण्यात आली त्यामध्ये तीन बांगलादेशी नागरिक आणि एक भारतीय नागरिक असे चार आरोपींना ताब्यात घेण्यात आलेले असून मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे या घटनेतील या जी महिला आरोपी आहे ती दोन हजार सतरामध्ये बांगलादेशमधनं अवैधरित्या घुसखोरी करून भारतात मुंबई येथे आलेली होती ती थी, तिचे मामा आणि मामी यांच्या सोबत त्यावेळेला अवैधरित्या आलेली होती त्या त्यानंतर त्या, त्या दोन हजार अठरामध्ये नाशिकच्या एका व्यक्तीशी तिचे फेसबुकद्वारे ओळख झाली त्या ओळखीनंतर त्यांचे दोघांचे प्रेम संद, प्रेम संबंध निर्माण झाले आणि त्यानंतर थोड्याच कालावधीनंतर ती पुन्हा बांगलादेशला अवैध निघून गेली बांगलादेशला निघून गेल्यानंतर तिच्या तिथे गेल्यानंतर तिच्या लक्षात आलं की ती तीन महिन्याची प्रेग्नंट आहे तिने बांगलादेशवर संबंधित नागरिकाला भारतीय नागरिकाला कळवलं की ती प्रेग्नेंट आहे त्यावेळेला तो वैधरित्या त्याचा पासपोर्ट आणि विजा काढून बांगलादेशला तिला भेटायला गेला तिथं तो भेटून आला त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये त्या महिलेने पासपोर्ट काढला आणि तीन महिन्याच्या विजावर ती भारतात आली भारतात आल्यानंतर तिचा विजाचा कालावधी संपल्यानंतर सदरचा पासपोर्ट आणि विजा हे फाडून टाकला आणि तेव्हापासून अवैधरित्या भारतात राहू लागले त्यामध्ये दोघ जण हे लिव्हिंग मध्ये मुंबई राहत होते त्यानंतर उन्हा ती महिला बांगलादेशला अवैधरित्या पासपोर्ट नसल्यामुळे विजा नसल्यामुळे ती अवैधरित्या बांगलादेशला निघून गेली दरम्यानच्या काळामध्ये भारतीय नागरिक हा दहा वेळा पासपोर्ट आणि विजावरती बांगलादेशला तिला भेटायला गेल्याचे निष्पन्न झालेलं आहे दोन हजार बावीस मध्ये संबंधित भारतीय नागरिक जो आहे तो लिगली पासपोर्ट विजावरती बांगलादेशला गेला त्यानंतर त्यांनी त्या ते ठिकाणी इस्लाम धर्म स्वीकारल्याचे आपल्याला पुरावे मिळालेले आहेत आणि त्यांचा दोन हजार बावीस मध्ये निकानामा याचे पुरावे देखील बांगलादेशला केल्याचे पुरावे आपल्याला मिळालेले आहेत त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये ते पुन्हा दोघ जण इलिगली भारतात आले आणि तेव्हापासून ते भारतातच इल्लीगली वाचावायची होती दरम्यानच्या काळामध्ये ते, हो ते मुंबई गोवा शिमला कुल्लू मनाली अशा ठिकाणी देखील त्यांनी भेटी दिल्याचे तपासात निष्पन्न झाले सदर जी महिला आहे ती हा व्यक्ती आणि ती महिला यांच्यामध्ये काही संवेदनशील ठिकाणांची फोटोची काही देवाण घेऊन किंवा काही दहशतवादी दोन हजार सतराचं अकाउंट त्याचं ते अकाउंट हो त्यांनी त्यानंतर बदललेलं आहे त्यामुळे त्याचे युजर आय डी पासवर्ड आपल्याला मिळालेले नाही त्या अनुषंगाने पोलिस सखोल तपास करीत आहेत त्या अंगाली त्यासोबतच महाराष्ट्र बी पी एसला देखील आपण इन्फॉर्म केलेला आहे त्यांची देखील या गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी चालू आहे तर ती महिला एकटीच बांगलादेश वरून आली की अजून कोणी संपर्क आतापर्यंत आपल्याला तीन बांग्लादेशी ती आणि तिची मामा आणि मामी असे निष्पन्न झालेले आहे त्यातील महिलेला आपण नाशिक येथून ताब्यात घेतलं तर तिचे मामा आणि मामी हे दोन जे आरोपी आहेत बांगलादेशी आहेत ते दोन्ही त्यांना आपण पुणे ग्रामीण चार्जित शिक्रापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतनं ताब्यात घेतलेलं आहे मामा मामी काय करत होते सर इतके वर्ष राहत होते काय त्यांचं बॅकग्राऊंड काय नाही त्यांना आजच आता ताब्यात घेतलेलं आहे त्याबाबत आपण सखोल तपास करतात ते पण मागील किमान आठ ते दहा तिच्याकडे काही आपल्या देशातले ओळखपत्र सापडलेलं आहे ओळखपत्र बनावट असल्याचं समोर आलेलं आहे तर त्याचं काय कनेक्शन आहे तिने मतदान केल्याचं देखील कळत त्यामध्ये तिच्याकडे आता भारतीय नागरिक बनावट बनवलेले तिने आधार कार्ड पॅन कार्ड आणि इलेक्शन कार्ड हे मिळालेलं आहे ये इलेक्शन कार्डची मागणी नाशिकमध्येच त्यांनी केलेली असो त्यांनी नाशिकमध्ये मत के नाशिक मत मतदान केलंचं चुकी दिलेली आहे त्या अनुषंगाने देखील पोलीस तपास करत आहेत सर आता ते लग्नाच्या वेळेस इस्लाम धर्म तुम्ही आता बोललात त्याला फोर्स करण्यात आलं लग्नासाठी किंवा तो होऊन स्वीकारले त्या संदर्भात काही माहिती त्यांनी दिली आहे नाही आणखी तर खूप प्रायमरी स्टेजला तपास चालू आहे त्या अनुषंगाने तपास सफल करण्यात येईल लग्नासाठी अडगाती होती करती असं काही नाही लग्न तर त्यांचं आपत्य झाल्यानंतर साधारणतः चार ते पाच वर्षांनी त्यांनी लग्न केलेलं आहे त्याबरोबर बांगलादेशला तो केलं नव्हतं लग्न करण्याकरता त्याला तिथं इस्लाम धर्म स्वीकारायला त्यांनी सांगितला त्यामुळे त्यांनी स्वीकारला त्या पद्धतीने त्यांनी इस्लामच्या पद्धतीने निकाल आपल्याला त्याचे कागदपत्री पुरावे देखील मिळालेले आहे